आपण पाहत आहात K S news Marathi.
येळवी पंचायत समिती गणातून कुणीकोणुर गावचे माजी सरपंच लक्ष्मणराव पाटील यांची भाजपाकडून दावेदारी. येळवी पंचायत समिती गणातून कुणीकोणुर गावचे माजी सरपंच लक्ष्मणराव शिवाजीराव पाटील सर हे भाजपचे प्रबळ दावेदार आहेत. ते उच्च शिक्षित असून सरपंच पदावर काम केल्याने त्यांना प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव असल्याने त्यांनी येळवी पंचायत समिती गणातून निवडणूक लढवावी असे या गावातील भाजपा कार्यकर्ते यांनी कौल दिला असून लक्ष्मणराव पाटील पूर्ण ताकदीने पंचायत समिती निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले. सांगताना काय भूमिका मांडली ते पाहूया.
नमस्कार, मी लक्ष्मण शिवाजी पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच, कुणीकोणूर. येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या कुणीकोणूर गावावरती सातत्याने गेली तीस वर्ष उमेदवारीसाठी अन्याय झालेला आहे. कुणीकोणूर व पंचक्रोशीतील सनमडी, मायतळ, खैराव, टोणेवाडी, घोलेश्वर, काराजंगी, त्याचबरोबर येळवी या सर्व गावातून मला निवडणुकीसाठी उभे राहण्यासाठी लोकांचे बळ मिळत आहे आणि या लोकांच्या बळाच्या जीवावरती भारतीय जनता पार्टी आणि आमचे लोकप्रिय आमदार सन्माननीय पडळकर साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक, आमचे नेते सुनील भैया पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला आग्रहानं तिकीट मिळावं आणि आम्ही जरूर तिकीट मिळाल्यानंतर या ठिकाणी येळवी पंचायत समिती गटातून आम्ही बहुसंख्य मतानं निवडून येऊ, एवढंच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.